नमस्कार मंडळी, EVMचा विषय आपल्याला जरा रेटूनच न्यावा लागणार आहे, वोट चोरीचा विषयही रेटून न्यावा लागणार आहे आणि दोन्ही विषयातल्या या मिथकांच्या कथा, खोटेपणाच्या कथा कशा असतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे शिंक्यावरचं भोपळं खाली पडला, म्हणजे एका शिंक्यावर एक मोठा भोपळा ठेवला होता आणि तो भोपळा खाली पडला तर घरी असलेल्या ननदेनं गोंधळ घालायला सुरुवात केली, रडायला, हमसून ढसढसा रडायला सुरुवात केली. ती म्हणाली, बाई का रडतेस ग? नाही म्हणली, शिंक्यावरचा भोपळा खाली पडला. ती म्हणली, बर मग भोपळ्याखाली लेकरू असतं तर मेलं असतं की. लोकालाही वाटलं खरंच आहे, भोपळ्याखाली लेकरू असतं तर, भोपळ्याखाली लेकरू असतं तर. बाई कुणाच्या लेकराविषयी बोलतेस तू? ती म्हणली, माझ्याच, माझं लेकरू भोपळ्याखाली असतं तर मेलं असतं ना. लोकांनी विचारलं, बाई तुझं लग्न झालंय का? ती म्हणली नाही. मग लेकरू कुठून आलं? ती म्हणली, लग्न झालं असतं, लेकरू असतं, मी माहेरला आले असते तर भोपळा पडला असता तर माझ्या भावजाईला कळू नये का, भावाची बायको अशीच निष्काळजी, तिला अशीच घाण सवय आहे, ती नीट काळजी घेत नाही. लग्नच झालं नाही, हिनं लेकरू कल्पनेत आणलं, भोपळा पडला, लेकरू खाली खेळत होतं आणि मेलं असतं, अशा अझम्पशनवरती गोंधळ घालत होती. असाच प्रकार EVM आणि वोटर लिस्टच्या चोरीच्या बाबतीत होतोय. पहिली बातमी EVMची दाखवतो. अनेक वर्तमानपत्रात मराठी वेगवेगळ्या याच्यामध्ये सरकारनामा, बिरकारनामा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, लोकमत या सगळ्या पेपरमध्ये ही बातमी छापून आली. त्यानंतर हिंदी वर्तमानपत्रात, इंग्रजी वर्तमानपत्रात छापून आल्या. सगळ्या बातम्या मी तुम्हाला दाखवतोय. त्यात हरियाणातल्या एका गावाच्या सरपंचाची कहाणी आहे. EVM कसं बोगस आहे हे दाखवणारी ही कहाणी आहे. हरियाणा राज्यातल्या एक छोटंसं गाव आहे बुआना लाबू. बुआना लाबू 2000 ते 2500 मतदारसंख्येचं गाव. आपण 2500 गृहीत धरूया, कारण जवळपास 2100च्या आसपास तिथे मतदान झालंय. 2500 मतदारसंख्येचं गाव असेल. या बुआना लाबू या हरियाणाच्या मतदारसंघातल्या EVMची तपासणी सुप्रीम कोर्टात झाली मतदानाची, आणि त्याच्या आधारावर एका व्यक्तीला विजयी घोषित केलं गेलं आणि सांगितलं की बघा बघा EVM कसा घोळ करतं. अरे नालायकानो, EVM घोळ करत नसतं रे, EVM हाताळणारी आणि EVMच्या नोंदी ठेवणारी माणसं घोळ करत असतात. उगा त्या व्यवस्थेला आणि मशीनला नका बदनाम करू. आता शिकवतो मी, सांगतो. आणि ग्रामपंचायतची निवडणूक ही केंद्रीय निवडणूक आयोग घेत नाही दीडशान्यानो.
लक्षात घ्या मी काय म्हणतोय, डोकं ठिकाणावर ठेवून ऐका. केंद्रीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग नाही, जिल्हाधिकारी कार्यालय निवडणूक घेत असतं. काय बुद्धीचा भरता झाला ना की घोळ होत असतो, तो होऊ नये यासाठी सांगतोय. आणि घोळ काय आहे, त्या गावात कुलदीप आणि मोहित नावाचे दोन उमेदवार उभे होते. मतदानात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी EVM ची मतं मोजली आणि कुलदीपला विजयी घोषित केलं. मोहित म्हणला नाही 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 नाही, घोळ झालाय, मी जिंकलोय ते नाही. पुन्हा मतं मोजली, कुलदीपला सर्टिफिकेट दिलं होतं ते रद्द केलं आणि मोहितला सर्टिफिकेट देऊन टाकलं, म्हणले तुम्ही विजयी झाले. आता राडा असा की विजयी कोण झाले याविषयीचे घोळ सुरू. हे प्रकरण घडले 22 मध्ये, हा 2022 ला, आत्ता 25. याचा अर्धा काळ तर कोर्टातच गेलाय लढण्यात, कोण सरपंच आणि कोण नाही म्हणण्यात, अर्ध्यापेक्षा जास्त. आत्ता आलंय 2025, नोव्हेंबरला निवडणूक झाली होती मोजणी, आत्ता आलंय 25. हे प्रकरण लढत लढत सुप्रीम कोर्टापर्यंत आलं आणि सुप्रीम कोर्टानं म्हणले मागवा वरती मशीन, मागवली मशीन, मोजावर म्हणले मत, मोजले मत. ते म्हणले या मशीनवर तर मोहित विजयी दिसतोय. ते म्हणले बरोबर आहे, मोहित विजयी दिसतोय, मग तुम्ही कुलदीपला विजयी कसं केलं? ते म्हणले चुकून झालं. चुकून कसं काय झालं? ते म्हणले मोजता मोजता इकडचे आकडे इकडं पडले, हाणली कानफटात, म्हणजे शाब्दिक. आणि ज्याला जास्त मतं पडली होती 1057, त्या मोहितला विजयी घोषित केलं. EVM 2022ला मोहितलाच विजयी घोषित करत होता, मधल्या प्रत्येक कोर्टात मोहितलाच विजयी घोषित करत होता आणि सुप्रीम कोर्टातही मोहितलाच विजयी घोषित करत होता. हे 150 कर्मचारी EVMच्या मताला इकडच्या रकान्याच्या ऐवजी इकडच्या रकान्यात टाकत होते आणि विजयी कोण झालं याविषयीचा वाद निर्माण करत होते. पण नाही, EVM खोटं, EVM खोटं, EVM खोटं, आम्हाला बोंब मारायचे ना, कारण EVMला बदनाम करायचंय. EVM नसतं खोटं. ते संतश्रेष्ठ अमिताभ बच्चन यांचं गाणं आहे ना, नशा शराब में होता तो नाचती बोतल. EVM मध्ये घोळ असता तर या कुणालाही पडता आलं असतं ना. इथे EVMच्या आकड्याचा घोळ करून हे केलं गेलेलं आहे. Concept clear? जरा पुढे जाऊ. आता महाराष्ट्रात या. वोट चोर, वोट चोर, राहुल गांधी. अरे कोण कुणाला चोर म्हणतंय कळतच नाही. म्हणजे ज्यांच्या बापानं बोफोर्समध्ये चोरी केली, ज्यांच्या आईनं त्या नॅशनल हेरॉल्डमध्ये चोरी केली, चोरी करण्यात A to Z सगळेच आहेत. A for आवाज, B for Bopar, C for चाळा, D for डाळ, E for Enron, सगळे चोर आहेत यात. काय त्याला कोण चोरात सांगावं. ते वोट चोरीचा आरोप करतायत आणि या चोरांचे साथीदार या म्हणजे चोर भैया कसे ग्रेट आहेत, कथा सांगणारे लागतात ना, जसे अलीबाबा 40 चोरच्या कथा लिहिल्या तशा या सगळ्या चोरांच्या कथा सांगायला गुण गायला कोणीतरी लागतं ना, तशी हे चाय बिस्कुटवाले HMV कुत्रकार असतात जे यांच्या सुरस कथा उगाचच काहीतरी आणायचं आणि दाखवायचं. अशीच एक सुरस कथा एका टीव्हीवाल्या बाईने ऐकवली. आता ती कथा थोडक्यात तुम्हाला ऐकवतो, जरा ऐका.
यानंतर 50-100 लोक एकाच घर क्रमांकावर कसे राहत आहे? अनेकांची नावं सारखी पण वडिलांची नावंही सारखी कशी, असा सवाल देखील उपस्थित केला गेला. एकाच व्यक्तीच्या नावावर अनेक ओळखपत्र सुद्धा आढळली. UP, Bihar, Karnataka अशी नावं असताना महाराष्ट्र सुद्धा यात मागं नाहीये. सुषमा गुप्ता असं या हिरव्या साडीतल्या महिलेचं नाव आहे. माता जीवदानी चाळीत राहणारी ही 39 वर्षीय महिला आहे. एकच महिला पण तिचे एपिक नंबर वेगळे आहेत. भारतीय निवडणूक आयोग भारतातील प्रत्येक नोंदणीकृत मतदाराला एक ओळख क्रमांक देतो. हा क्रमांक तुम्हाला तुमच्या मतदार कार्डवर सापडेल. हा क्रमांक मतदार ओळखपत्र किंवा एपिक नंबर आहे. तोच नंबर या एका महिलेचा वेगवेगळा आहे. म्हणजे या एका महिलेचे 6 मतदार ओळखपत्र आहेत. आता हा फोटो खराच खरा आहे की फोटो फेक आहे याची फॅक्ट चेक आम्ही करायला घेतली. आम्ही इलेक्शन कमिशनच्या या वेबसाईटवर गेलो, इलेक्टोरल रोलवर जाऊन ही वेबसाईट ओपन झाल्यावर वोटर सर्चमध्ये गेलो. इथे आल्यानंतर सर्च बाय डिटेलमध्ये जाऊन नाव टाकलं, सुषमा गुप्ता त्या महिलेचं नाव आहे. त्यानंतर तिच्या पतीचं नाव आहे संजय गुप्ता. त्या महिलेचं वय या फोटोमध्ये दिल्याप्रमाणे 39 वर्ष, अर्थातच ती महिला आहे. आणि यानंतर इथे कॅप्चा टाकला, स्टेट महाराष्ट्र, आणि सर्च केल्यानंतर जी माहिती समोर येते ती खरंच धक्कादायक आहे. इथे सुषमा गुप्ता नावाची अनेक नावं दिसतील. त्याच्यामध्ये सुषमा गुप्ता हे 39 वर्ष जे दाखवत आहे ते सेम महिला आहे, तीच हिरव्या साडीतली, जिच्या पतीचं नाव आहे संजय गुप्ता. पालघरची ती रहिवासी आहे. नालासोपारा, नालासोपारा, नालासोपारा हा तिचा मतदारसंघ आहे. त्याच्यानंतर पुढच्या पेजवर गेल्यानंतर सुद्धा त्यात तीच सुषमा गुप्ता, तेच वय आणि तीच सगळी डिटेल आपल्याला पाहायला मिळते. सोप्या शब्दात काय तर कुणाचं तरी 6 वोट इथं फिक्स झालेत, म्हणजे त्या महिलेचं 1 वोट आणि 5 फेक वोट. जर फक्त एका मतदारसंघ
ऐकली? आदरणीय पत्रकार महोदया, आपण वयाने लहान आहात, पण तरीही मी आपल्याला हात जोडून महोदया असं म्हणतो. दोष आपलाही कमी आहे, कारण आपल्याला पगार देणाऱ्यांनी जेवढं बोलायला लावलंय तेवढं आपण बोलताय. आपल्या ज्ञानाची झेप जेवढी आहे तेवढंच आपण बोलताय. आता ज्ञानाची झेप मी तुम्हाला सांगतो. ही जी बाई आहे ना सुषमा गुप्ता, ज्यांच्या पतीचं नाव संजय गुप्ता आहे, ज्या वसई विरारमधल्या म्हणजे माफ करा पालघरमधल्या पालघर 132 विधानसभा मतदारसंघातल्या या सुषमा संजय गुप्ता व 39 यांचं माता जीवदानी चाळीतला पत्ता दाखवतायत. हे खरं आहे की या नावानी आणि या फोटोनी 6 इपिक नंबरवर नोंदी आहेत. एक बाई 6 नोंदी, बाई एकच आहे, 6 नोंदी आहेत. हे 100% खरं आहे. बघा म्हणले मग 6 मतदान हाणलं का नाही, कुणाला पडलं, कोण घेतलं असेल? अरे उपटसुंभांनो, जरा तरी बुद्धी ठिकाणावर ठेवून विचार करत जा. एकाच मतदारसंघात, एकाच वॉर्डात आणि एकाच मतदान केंद्रावर 6दा नाव आहे म्हणून एकाच बाईला 6 वेळा मतदान करू दिलं जाईल का? कमाल करते हो पांडेजी. मूर्खात काढायचं तर किती काढायचं? या बाईनी 6 वेळेला मतदान केलंय का एवढं सांगा ना. का नाही? एवढं नाही सांगता येत, एवढं नाही सांगायचं तुम्हाला, सांगता येतं पण सांगायचं नाही आहे, कारण 6 नोंदी आहेत असं सांगून तुम्हाला भ्रमित करायचं आहे. मतदान एकच आहे, नोंदी 6 झालेल्या आहेत. त्या कोणतो श्रीवास्तव त्याच्यासारखा प्रकार आहे. अरे त्यांनी एकदा मतदान लखनौला केलं, पुन्हा Mumbai त केलं, पुन्हा बेंगलोरला केलं. बेंगलोरला आणि लखनौला एकदाच केलं नाही आहे. या बाई काही भगवान श्रीकृष्णासोबतच्या राधा बनून वृंदावनात सारखं आपलं प्रत्येक कृष्णासोबत खेळायला नव्हती राधा, किंवा प्रत्येक गोपिकेसोबत खेळायला नव्हता कृष्ण 6-6 वेळेला मतदान करायला, आणि करू दिलं असतं का? आणि त्यावेळेला तुमची माणसं का झोपा काढत होती का? म्हणजे या राजकारण्यांची, त्या कुणी त्या BLA न बघितलं नाही, बूथ एजंटनं बघितलं नाही, कोणीच कशा त्यावेळेला बघितलं नसेल, कारण तुम्हाला हे माहित होतं की नाव चुकीचं आलंय, एक मतदान एकदाच झालंय. या सगळ्या भ्रमित करणाऱ्या गोष्टी पसरवून व्यवस्थेला बदनाम करण्याचा आणि अनार्की माजवण्याचा डाव पद्धतशीरपणे आखला जातो आहे. सामान्य माणसांना माझी एवढीच विनंती आहे, डाव आखणाऱ्यांना आखू द्या, हकाटी पिटणाऱ्यांना पिटू द्या, आपण मात्र आपल्या भूमिकेवर ठाम राहून या देशाच्या व्यवस्थेवर विश्वास आहे हेच दाखवलं पाहिजे. नमस्कार.